आज शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हिंगणघाट येथे असताना नागपूरच्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती मिळाली. शासनाला माझं आव्हान राहील की सर्वात पहिले तर या गंभीर घटनेची दखल ही शासनाने त्यानिमित्तानं घेतली पाहिजे. अतिशय कठोरपणे जो कोणी दोषी असेल या सर्व प्रकरणामध्ये त्याच्यावर कारवाई ही शासनाने केली पाहिजे. Maharashtra ही संतांची भूमी आहे, Maharashtra ही समाजसुधारकांची भूमी आहे आणि या Maharashtra मध्ये सामाजिक ऐक्य हे त्या निमित्तानं अबाधित राहिलं पाहिजे अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि सरकारला या निमित्तानं सांगू इच्छितो की मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे प्रक्षोभक वक्तव्य भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांकडनं या Maharashtra मध्ये झाले, त्या वक्तव्याच्या माध्यमातून या Maharashtra मध्ये हिंसा भडकू शकली असती. या Maharashtra तलं जे सामाजिक ऐक्याचं जे वातावरण आहे ते सुद्धा डिस्टर्ब होऊ शकलं असतं. त्यामुळं जो कोणी असेल, कोणीही जो असेल, जो सामाजिक ऐक्याच्या याच्यामध्ये जो बाधा बनत असेल त्या कोणत्याही व्यक्तीवर त्यानिमित्तानं कारवाई शासनाने करावी अशी एक अपेक्षा करतो. आपले प्रश्न वेगळे आहेत, आपल्याकडे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभावाचे प्रश्न आहेत, आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे प्रश्न आहेत, या ठिकाणी बेरोजगारांचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं हिंदू मुस्लिम असेल किंवा मंदिर मस्जिद असेल हे आपले प्रश्न होऊ शकत नाही. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की Maharashtra मध्ये शांतता टिकली पाहिजे, या देशामध्ये शांतता टिकली पाहिजे, याचमध्ये आपल्या सर्वांचं भलं आहे हे सुद्धा मी या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि सरकारला फक्त इतकं सांगू इच्छितो की तुमच्या जरी पक्षाचे काही लोक असेल की जे अशा पद्धतीचं वातावरण या देशामध्ये किंवा Maharashtra मध्ये जर या ठिकाणी बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि दोन्ही समुदायाच्या सर्व लोकांना आव्हान करतो की आपण या सर्व परिस्थितीमध्ये अफवांवर लक्ष न देता शांतता या ठिकाणी प्रस्थापित करावी, शांतता ठेवावी, इतकी नम्र विनंती या ठिकाणी करतो. आणि Maharashtra हा निश्चितच पूर्वपदावर येईल अशी अपेक्षा करतो.